या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दिवसभरातल्या काही महत्त्वाच्या घडामोडी या बुलेटिनमध्ये आपण बघूयात. नितेश राणेंसंदर्भातल्या बातमीचं सुरुवातीला अपडेट. जिल्हा बँक अध्यक्ष सतीश सावंत यांचे प्रचार प्रमुख santosh parab यांना केलेल्या मारहाण प्रकरणी भाजपचे आमदार nitesh rane यांच्या जामीन अर्जावर कोर्टात सुनावणी सुरू आहे. nitesh rane यांचे वकील संग्राम देसाई युक्तिवाद करतायत, तर न्यायालयाच्या बाहेर कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. त्याचसोबत शिवसेना आणि भाजपचे कार्यकर्तेही मोठ्या प्रमाणात तिथं जमलेले आहेत. न्यायालयाच्या बाहेर तणावपूर्ण शांतता दिसून येते. या प्रकरणातली आणखी एक मोठी बातमी अशी की सचिन सातपुते आणि आमदार nitesh rane यांचे सीडीआर आणि पीडीआर मिळते जुळते असल्याचा दावा पोलिसांनी केलाय. त्यामध्ये दोघांमधील संभाषण आलेल्या आपल्या हाती लागल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. आमचे प्रतिनिधी विशाल रेवडेकर यांच्याशी अधिक बोलूया. विशाल, अजूनही सुनावणी सुरू आहे का? आत्ताचं काय अपडेट आणि या जिल्हा सत्र न्यायालयाच्या परिसरामध्ये काय वातावरण?
सुवर्णा, ज्या पद्धतीत आपण निकालाची वाट पाहतोय, अटकपूर्व जामीन जो आहे हा या सेशन कोर्टमध्ये होणार आहे किंवा नाही याची आता प्रतीक्षा लागून राहिलेली आहे. बराच वेळ झाला आहे आणि ज्या पद्धतीत कोर्टाचं जे कामकाज आहे हे अगदी दुपारी चार सायंकाळी चार वाजल्यापासून सुरू झालेलं आहे. मात्र या ठिकाणी जर आपण पाहिलं तर पहिल्यांदा जो न्यायाधीश आहेत, प्रथम वर्ग न्यायाधीश, त्यांनी nitesh rane यांचे वकील आणि यांचं म्हणणं जे आहे ते ऐकून घेतलं. मात्र त्यानंतर सरकारी वकिलांना त्यांना त्यांचा युक्तिवाद मांडण्यापूर्वी त्यांना जामीन मिळावा का असा प्रश्न विचारला. त्यावेळी त्यांनी जामीन देऊ नये अशी मागणी केली आणि त्याच पद्धतीत ज्या पद्धतीत संग्राम देसाई जे nitesh rane यांचे वकील आहेत यांना युक्तिवाद करण्याची प परवानगी दिल्यानंतर त्यांनी जो युक्तिवाद सादर केला त्याच्यामध्ये अतिशय म्हणजे जे काही मुद्दे होते ते त्यांनी आक्रमकरित्या मांडले. मात्र त्यानंतर जे सरकारी वकील आहेत यांनी जे युक्तिवाद सादर केला त्याच्यामध्ये सरकारी वकिलांच्या पोलिसांनी जो सी डी आर आणि पी डी आर जो आहे तो मिळवला होता. त्या पी डी आर आणि सी डी आर प्रमाणे जो रेकॉर्ड जे आहे हे रेकॉर्डमध्ये nitesh rane, आमदार nitesh rane आणि सचिन सातपुते यांचं संभाषण हे अगदी मिळतं जुळतं असल्याचा दावा देखील केला आहे. सुवर्णा,
नक्की विशाल, पण काय होऊ शकतं? जामीन मिळावा याकरता काय दलील म्हणजे काय युक्तिवाद केला जातोय nitesh rane यांच्या वकिलाकडून?
nitesh rane यांचे वकील जे आहेत त्यांनी जे ज्यांच्यावर मारहाण झाले, जे फिर्यादी आहेत यांच्यावर कोणत्या कोणत्या कशा पद्धतीचे जखमा असतील किंवा काय सुरुवात जी झालेली असेल, म्हणजे सुरुवातीचा जो युक्तिवाद होता त्याच्यामध्ये संपूर्ण मुद्दे जे होते ते मांडले. मात्र जे सरकारी वकील आहेत त्यांनी आपलं जे सी डी आर आहे आणि जो पी डी आर आहे याच्यावर ठाम राहत पुन्हा एकदा ती जी युक्तिवाद आहे तो चालूच ठेवलेला आहे. आणि या ठिकाणी जर एक मुद्दा जो असा आहे की नितेश ज्या दिवशी मारहाण झाली परब यांना, त्यानंतर परब यांच्या मारहाणीनंतरचे जे सत्र सुरू झालं त्याच्यानंतर देखील nitesh rane आणि सचिन सातपुते यांचं बोलणं जे होतं ते चालूच होतं असं न्यायालयात सरकारी वकिलांनी सिद्ध करून दाख म्हणजे मांडलं.
बरोबर विशाल, असंही सांगितलं जात आहे आणि चर्चा आहेत की दोन्ही पक्षाचे म्हणजे शिवसेना असो किंवा भाजप या पक्षाचे कार्यकर्ते आता कोर्ट परिसरामध्ये जमू लागले आहेत, त्याच्याविषयी अगदी थोडक्यात काही सांगू शकाल?
त्यामुळे निश्चितपणे ज्या पद्धतीत santosh parab जे आहेत हे ज्यावेळी न्यायालयात आले त्यावेळी त्यांचे जे समर्थक आहेत हे देखील शिवसेनेचे समर्थक आणि मोठ्या संख्येने शिवसैनिक न्यायालयाच्या परिसरात दाखल झाले. आणि त्याचप्रमाणे जे आमदार nitesh raneचे यांचे खंदे समर्थक कुडाळमधील असतील, कणकवलीमधील असतील, हे देखील न्यायालयाच्या परिसरात दाखल झाले. आणि सध्या जो आहे सिंधुदुर्ग कोर्ट न्यायालयाच्या परिसरात पोलीस बंदोबस्त जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. सुवर्ण.
नक्की, धन्यवाद विशाल ही माहिती दिल्याबद्दल. आता जिल्हा सत्र न्यायालयामध्ये सुनावणी सुरू आहे. nitesh rane यांनी जामीन अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केलेला आहे, त्यावर ही सुनावणी सुरू आहे. santosh parab मारहाण प्रकरणासंदर्भातली संदर्भातलं प्रकरण आहे आणि नितेश राणेंना अटक होऊ नये याकरता त्यांनी अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केलेला आहे.